ह्यावेळेस जमीन अधिग्रहण प्रक्रिया चालू होती, ज्यावेळेस त्याची जमीन अधिग्रहण प्रक्रिया चालू होती, तर त्या प्रक्रियेदरम्यान जी पद्धत काय म्हणतात त्याला अवलंबली गेली, तर ती प्रक्रिया म्हणजे थेट खरेदीने, खाजगी वाटाघाटीने. आलं लक्षात? मग तिथं येतं बाजारभावाच्या पाचपट. आणि तुम्ही म्हणाल की बाबा तुम्ही हे सांगताय, तर तुम्हाला वाटत असेल की आज आता मागा गदारोळ चालला होता की बाबा संमती देणारे आणि विरोध करणारे, संमती देणारे म्हणतायत की विरोध करणारे लाभार्थी किंवा बाधित नाही आहेत, किंवा विरोध करणारे म्हणतायत संमती मानणाऱ्या संमती देणाऱ्यांचं हे मतप्रवाह चुकीचे आहेत, तुम्ही वाटलंच तर प्रत्यक्ष येऊन काय म्हणतात त्याला खात्री करून घ्या. तर माझं म्हणणं हे आहे की विषय तुमच्या संमतीचा बिनशर्त असो किंवा सशर्त असो किंवा विरोध करणाऱ्यांचं पण जे काय आशय असतील, ठीक आहे. तर सगळ्यांना मला एकच सांगायचं आहे की राज्यघटनेच्या आधारे एकोणीसशे छप्पन असेल, दोन हजार तेरा असेल, जे काही समजा आपलं राज्यघटनेद्वारा जसं कामकाज चालतं देशाचं, तर त्या कामकाजाप्रमाणे अधिग्रहण प्रक्रिया सुरू आहे. तर त्याची रेख पकडत मला एकच विचारायचं आहे तुम्हाला की तुम्हाला जर वाटत असेल की समजा एखाद्या मुलाला म्हटलं, जसं आत्ता तुम्हाला सांगितलं की बाबा परीक्षेच्या तारखा ओव्हरलॅप झाल्यामुळं पार तर पार तारखांबद्दल तुम्ही जिंकू शकले वेगवेगळ्या तारखा घेण्यात, ठीक आहे, तो अधिकार देखील आहे. एकाच दिवशी जर का स्पर्धा परीक्षेच्या तारखा ओव्हरलॅप झाल्या तर साहजिकच आहे की वेगवेगळ्या तारखा नाही का गैरसमजामुळं जर का दोन विभागांच्या आप आपापसातल्या ताळमेळामुळं विद्यार्थ्यांचं नुकसान होणार होतं, तर त्या तारखा बदलून घेणं अभिप्रेत होतं. पण याचा अर्थ पदरात पडून घेण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागला, आलं का लक्षात? ती गोष्ट सरकारच्या लक्षात आणून द्यावी लागली. पण मला एक सांगा, परीक्षेत विचारले जाणारे प्रश्न त्यांना चुकलेत का? तुम्हाला प्रश्न आणखीन समजला नाहीये माझ्या अंदाजाने. समर्थन, विरोध, संमती दबाव तंत्र निर्माण करू शकतात, पण जमीन अधिग्रहण प्रक्रियेशी संलग्न पूरक काय म्हणजे काय? माझं म्हणणं हेच आहे की तुम्हाला जर वाटत असेल की हे जे काय तुम्ही करताय ह्याच्यातून जर तुम्हाला नाही का फक्त तुम्हाला वाटत असेल की रस्त्यावर उतरून समर्थन दिलं, विरोध केला किंवा संमती दिली सामूहिक, तर तुम्हाला इतर तुमचे जे काही जे निकष सांगितले आता दहा निकषांमधून की बाबा तुम्हाला बाजार मूल्याचं चर्चा होणार नाही, तुमच्या गुणांकाची होणार नाही, फळझाडांची, वनझाडांची, बांधकामाची, विहिरीची, सायपनची, बोरवेलची, शंभर टक्के दिलाशाची, बारा टक्के व्याजाची, नजराण्याची आणि शून्य टक्के आयकरची म्हणजे इन्कम टॅक्सची. जर तुम्हाला वाटत असेल की तुम्हाला ह्याच्यातून मुभा मिळेल तर तुम्ही येसवरती टिक करायचं आहे. आणि ज्यांना वाटत असेल की नाही नाही किती जरी काही जरी केलं तरी शेवटी हे मूल्यांकनाचे ढोबळमानाने चौदा मुद्दे शेतकऱ्यांसाठी होते, तर चार ठिकाणी तर एकूण गोळाबेरीजच आहे, तर दहा म्हणजे बाजार, गुणांक, फळ, वन, बांधकाम, विहीर, सायपन, बोर, शंभर टक्के दिलासा, बारा टक्के दरसाल दर शेकडा व्याज, नजराणा आणि इन्कम टॅक्स. ठीक आहे. तर ह्याच्यातून तुम्हाला मुभा किंवा सुटका मिळेल असं जर वाटत असेल तर तुम्ही येस लिहायचं आहे, अन्यथा तुम्ही नो लिहायचं आहे. म्हणजे काय की खरं तर प्रश्न पुढच्या शेवटच्या वळीमध्ये महत्त्वाचा आहे की पण जमीन अधिग्रहण प्रक्रियेशी किंवा पण प प्रक्रियेशी संलग्न पूरक काय, तर हे सगळं प्रक्रियेशी संलग्न पूरक नाही आहे, प्रक्रिया कार्यरत आहे. लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल की संमती, संमतीमध्ये सामूहिक संमती असो, सशर्त असो अगर बिनशर्त असो, वैयक्तिक जी काही अभिप्रेत आहे कायद्याने त्याचा एक ड्राफ्ट असेल तुम्हाला, त्या जो कोणी तिथं सक्षम अधिकारी आहे तो तरी देईल तुम्हाला किंवा वकिलांकडे मिळेल. लक्षात आलं का? तर तुमचं शेवटी जमीन घेणार आहे सरकार, लक्षात आलं का? तर त्याच्या बदल्यात तिथं तुमचं पूर्ण जे काही कायद्याला अभिप्रेत आहे त्या आशयाने.